जिद्दीची पहाट. दुसऱ्या दिवशी उजाडलं ते एका नव्या निश्चयाने. येसानं पहाटेच उठून घरातलं सगळं उरकलं. आज तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. तिनं कोपऱ्यात पडलेलं इक्याचं मळलेलं दप्तर बाहेर काढलं. त्यातल्या वह्यांचे कागद ओले होऊन एकमेकांना चिकटले होते. तिनं ते कागद मोठ्या मायेनं सुटे केले आणि चुलीच्या उभेत वाळवायला ठेवले. इक्या, उठ बाबा. आज साळुंखे पाटलांच्या वाड्यावर नाय, शाळेत जायचंय तुला. येसानं इक्याला हलवून जागं केलं. इक्या दचकून उठला. त्याला वाटलं आई स्वप्न बघतीये की काय. पण आई, बापू रागवतील ना? आणि मजुरी? त्याचा तू नको विचार करू. म्या बघून घेईन सगळं. तू फक्त गुरुजी जे शिकवतील ते ध्यानात घे. गरिबाचं पोरगं शिकल्याशिवाय या नरकातून बाहेर पडणार नाही. येसाचा आवाज खंबीर होता. पण अडचण पैशांची होती. इक्याला शाळेत पाठवायचं म्हणजे त्याला पाटी, पेन्सिल आणि फाटलेल्या चपलांच्या जागी नवीन जोड हवा होता. येसाने पदराच्या टोकाला बांधलेली ती 30 रुपयांची पुंजी बाहेर काढली. काल घेतलेल्या किराण्यातले फक्त 10 रुपये उरले होते. 10 रुपयांत शाळा कशी होणार? येसा तशीच उठली आणि शेजारच्या पार्वतीच्या घरी गेली. पार्वते, तुझ्याकडं जुनी पाटी हाय का ग? तुझ्या पोराची मोठी झाली असेल तर दे की इक्याला. पार्वतीने कपाळाला आठी घातली. येसे, खायला अन्न नाही अन कशाला पोराला शाळेत घालतीयस? दोन पैसे कमवून आणला असता तर घराला हातभार लागला असता. हातभार तर आयुष्यभर लावायचाच हाय ग, पण एकदा तरी त्याला अक्षराची ओळख होऊ दे. येसाने हट्ट सोडला नाही. शेवटी पार्वतीकडून एक कोपरा फुटलेली जुनी पाटी तिला मिळाली. इक्या शाळेत गेला, पण येसाचा संघर्ष आता खऱ्या अर्थाने सुरू झाला होता. तिने बापू साळुंखेंच्या शेतातलं काम तर केलंच, पण दुपारच्या सुट्टीत ती गावातल्या मोठ्या घरी धुणी भांडी करायला जाऊ लागली. अंगात ताप भरला होता, पाय चिखलात रुतत होते, पण तिला फक्त इक्याच्या हातातील ती पाटी दिसत होती. दुपारी जेव्हा येसा बापूंच्या रानातून परतत होती, तेव्हा वाटेत तिला किसबा आडवा आला. तो आज शुद्धीत होता, पण चिडलेला होता. काय लावलंय हे येसे? पोराला शाळेत पाठवलंस? मजुरीचे पैसे कोण देणार? माझ्या विडीला बी पैसे उरले नाहीत आज, किसबा ओरडला. येसा थांबली. तिने हातातली खुरपी खाली टाकली. किसबा, आतापर्यंत तू जे केलं ते सोसलं म्या. रुक्की गेली तेव्हा बी तू दारूच्या नशेत होतास. पण आता माझ्या इक्याच्या आड येऊ नको. त्याच्या नशिबातला अंधार म्या माझ्या रक्तानं पुसणार हाय. तुला विडी प्यायला पैसे पाहिजेत ना? तर जा कष्टाला. माझ्या पोराच्या शिक्षणाच्या पैशाला हात लावला तर याद राखा. किसबा तिचा तो अवतार बघून गपगार झाला. येसाची ही जिद्द गावालाही थक्क करणारी होती. दिवस सरत होते. इक्या शाळेत मन लावून शिकू लागला. सुरुवातीला त्याला इतर मुलं मजुराचं पोरगं म्हणून हिणवायची, पण इक्याने तिकडे लक्ष दिलं नाही. रात्रीच्या वेळी जेव्हा घरात एकच मिणमिणती चिमणी जळत असे, तेव्हा इक्या त्या प्रकाशात मोठ्याने धडे वाचायचा. संत्या त्याच्या शेजारी बसून कुतूहलाने बघायचा. एके दिवशी रात्री इक्याने पाटीवर काहीतरी लिहिलं आणि येसाला दाखवलं. आई बघ, हे तुझं नाव लिहिलंय.
येसाला अक्षरं ओळखता येत नव्हती, पण त्या पांढऱ्या अक्षरांनी तिच्या काळजावर उमटवलेलं नाव तिला स्पष्ट जाणवत होतं. तिने त्या पाटीला स्पर्श केला. तिच्या राबणाऱ्या खरबरीत हातांना ती पाटी एखाद्या सोन्याच्या दागिन्यासारखी वाटली. तिच्या डोळ्यातून घळघळ पाणी वाहू लागलं. रुक्के, बघ ग, तुझा दादा शिकायला लागलाय, एसा भिंतीकडे बघून पुटपुटली. पण गरिबीचा विळखा इतका लवकर सुटणारा नव्हता. एक दिवस शाळेतून निरोप आला की इक्याची फी आणि गणवेशाचे पैसे भरावे लागतील, नाहीतर त्याला परीक्षेत बसू दिलं जाणार नाही. एसाकडे तर काहीच उरलं नव्हतं. त्या रात्री ती झोपली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी एसानं आपल्या गळ्यातलं ते जुनं काळं पडलेलं पोत मंगळसूत्र काढलं. लग्नानंतरची ती एकमेव आठवण तिच्याकडे होती. आई, हे काय करतीयस? इक्याने घाबरत विचारलं. काही नाही रे बाबा, हे आता कामाचं नाही. याच्या मोबदल्यात तुझी पुस्तकं येतील, एसा हसून म्हणाली. पण त्या हास्यामागे किती दुःख होतं हे फक्त तिलाच माहीत होतं. ती सोनाराकडे गेली आणि ते पोतं गहाण ठेवलं. त्यातून जे पैसे मिळाले त्यातून तिने इक्याचा गणवेश आणि पुस्तकं घेतली. जेव्हा इक्या तो निळा गणवेश घालून तयार झाला, तेव्हा येसाला असं वाटलं की जणू तिच्या आयुष्यातला सगळा चिखल धुवून निघालाय. बाहेर पुन्हा पाऊस सुरू झाला होता, पण आज त्या पावसाचा आवाज टपटप असा न वाटता एखाद्या ढोलाच्या तालासारखा वाटत होता. येसाला माहीत होतं की अजून खूप मोठं अंतर पार करायचंय, पण तिने पहिलं पाऊल टाकलं होतं. तिच्या जिद्दीपुढे तो पाऊस, ती भूक आणि तो समाज सगळेच आज झुकले होते.